सर्व ओबीसी बहुजन बांधवांच्या वतीनं जो महाराष्ट्रामधच्या मंत्रिमंडळामध्ये जो गेल्या चार पाच दिवसामधून जो महाराष्ट्रातील बहुजन ओबीसी समाजामध्ये जो रोष निर्माण झालेला आहे विशेष करून महाराष्ट्रामध्ये जे मंत्रिमंडळ बनलं त्या मंत्रि मं, मंत्रिमंडळामध्ये बहुजन समाजाला अभिप्रित असणारे किंवा बहुजन समाजाचं नेतृत्व करणारे दोन नेते एक मान्य छगनरावजी भुजबळ साहेब हे गेले तीस पस्तीस वर्षांपासून ओबीसीचा आवाज म्हणून या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये काम करत आहेत आणि दुसरे त्यांच्याचबरोबर खंदाला खांदा लावून लढणारे आमचे नेते मान्य ने पडळकर साहेब या दोन नेत्यांचे मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागेल असं सर्व बहुजन समाजातील सर्व गोरगरीब जनतेत सर्व स्तरातून असं वाटत होतं की या नेत्यांना नक्कीच आमचा आवाज म्हणून कोणतरी पार्लमेंटमध्ये जाईल आणि आमचा आवाज आवाज म्हणून या बहुजन समाजाचा या गोरगरीब दलित दलिताचा आवाज म्हणून जर महाराष्ट्राच्या विधिमंडळात कोण बोलणार असेल तर या दोन नेत्यांकडे बघून महाराष्ट्रातील जनता अपेक्षेने पाहत होती परंतु झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये या सरकारमध्ये या दोन्ही नेत्यांना जाणून बुजून समाजामध्ये असा असंतोष निर्माण झालेला आहे की जाणून बुजून या समाजातील बहुजन समाजाचा विषय घेऊन किंवा बहुजन समाजाचे मुद्दे घेऊन लढणाऱ्या नेत्यांना जाणून बुजून बाहेर ठेवण्याचा प्रयत्न झाला आहे असं आमच्या इंदापूर तालुक्यातील जसं महाराष्ट्रातील बहुजन समाजातील लोकांचा उद्रेक आहे तसा इंदापूर तालुक्यातील सुद्धा ओबीसी आणि बहुजन समाजामध्ये अशी एक जाणीव निर्माण झालेली आहे की जाणून बुजून आपल्या नेत्यांना डावलं का काय आणि त्याचा एक निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही सरकारचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलो होतो तसेच येणाऱ्या काळामध्ये या नेत्यांवरती जो ज्या ज्या वेळेस किंवा बहुजन समाजावरती कोणताही घटना घडत त्यावेळेस हेच नेते बहुजन समाजासाठी ओबीसी समाजासाठी पार्लमेंटमध्ये आवाज उठवतील असे एक आमची तालुक्यातील ओबीसीची बहुजन समाजाची बा धारणा झालेली आहे आणि त्यांच्या पाठीमागो उभं राहण्यासाठी त्यांना पाठबळ देण्यासाठी हो या ठिकाणी आम्ही सर्वजण जमलेलो होतो एवढंच जाणि आणि त्या शपथविधीमध्ये बहुजनांचे नेते माननीय छगनबाबजी भुजबळ साहेब आणि आमचे नेते गुप्तचंद पडळकर या दोन्ही नेत्यांना पार्व मंत्रिमंडळात पिंड वगळल्यामुळे सर्व बहुजन ओबीसी ही थोडा नाराज आलेला आहे तरी ह्या दोन्ही नेत्यांची येणाऱ्या काळामध्ये त्यांना मंत्रिमंडळामध्ये समावेश करून घ्यावा अशी मी सर्व नेते मंडळींना विनंती करतो आज या ठिकाणी फक्त इंदापूर तालुकाच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला एक चटक लावून जाणारा किंवा विचारात पाडण्यासारखा प्रसंग होऊन गेला तो म्हणजे आदरणीय भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळातून डावलले आणि गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रिमंडळातून डावलले हा विषय फार खतरनाक आहे खतरनाक यासाठी की ओबीसीची जी संख्या आहे ती पासष्ट टक्के आहे पासष्ट टक्के कशावरून तर काही दिवसांपूर्वी बिहारची जनगणना झाली आणि जनगणना झाल्यानंतर तिथं चौसष्ट पॉईंट चार ही ओबीसीची जनसंख्या त्या ठिकाणी निर्धारित करण्यात आली आणि त्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये जे स्थानिक स्वराज्य संस्थेतलं जे आरक्षण गेलेलं आहे ते म्हणजे बंटी या आयोगाच्या माध्यमातून तर त्याच्यामध्ये अण्णावरून त्या ठिकाणी जात न्याय जनगणना केली आणि त्याच्यामध्ये जी पासष्ट टक्के लोकसंख्या ओबीसीची असणारी ती अतिशय नगण्य प्रमाणात त्या ठिकाणी निर्धारित केलेली आहे आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबणीवरती गेल्या तशाच पद्धतीनं ओबीसीचा संसदेमध्ये आवाज उठवण्यासाठी फक्त गोपीचंद पडळकर साहेब आणि भुजबळ साहेब या दोघांनी ठामपणे काम केलं आणि ते जराज त्या जर आज त्या ठिकाणी जर कॅबिनेटमध्ये आपले जर आवाज उठवण्यासाठी जर मंत्री म्हणून नसतील तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आताशी कुठं बहुजनांना म्हणजे ओबीसींना सरपंच कळायला लागला एखादा जेडपी सदस्य समजायला लागला किंवा नगरसेवक समजायला लागला नगराध्यक्ष समजायला लागला आणि त्यावेळी हे पद्धतीनं जातीवाद महाराष्ट्रामध्ये चालू झालेला आहे अशा पद्धतीनं हा जातीवाद या ठिकाणी जर काही दिवसापूर्वी जर यांनी दाखवून दिला असता तर महाराष्ट्रामध्ये राजकीय चित्र वेगळं दिसलं असतं उदाहरण जर तुम्हाला जर सांगायचं झालं तर भुजबळ साहेबांना अजितदादांनी डावललं अजितदादाची परिस्थिती लोकसभेला काय होती आणि त्याचवेळी इकडं गोपीनाथ मुंडेंच्या ज्या कन्या आहेत त्या देखील ते पडल्या आणि सगळ्या ओबीसी जागृत झाला आणि जागृत झाल्यानंतर त्याचं पडसाद विधानसभेवरती पडलं आणि हेच अजितदादा जी रिव्हर्समध्ये होते पन्नास हजार त्याच्या मिशेजच्या आता तर एक लाख मताधिक्याने निवडून आलेले आहेत हे मताधिक्य कुठलं वाढलं तर हे म्हणजे ओबीसीच्या जी ओबीसीची ताकद एकोटल्यामुळं या ठिकाणी वाढलेलं आहे आणि या ठिकाणी आपण लहान मुलाला देखील दादा म्हणतो आणि मोठ्याला देखील दादा म्हणतो आतापर्यंत आम्हाला हेच दादा मोठे दादा वाटायचे त्यांना रिस्पेक्ट द्यायचो परंतु हेच दादा आज बारक्या पोरागत निर्णय घेतलेला आहे त्याच्यामुळं दोन दिवस बाहेर जाऊन लपून बसले होते तर ह्या दादांना सुबुद्धी येवो कारण भुजबळ साहेबांमुळे असतील किंवा ओबीसीचं वातावरण पेटल्यामुळं ह्यांची जी एकेचाळीस भरती जाऊन जी संख्या बसलेली आहे तर ही संख्या फक्त आणि फक्त भुजबळ साहेब आणि ओबीसीमुळं जाऊन बसलेली आहे तर ह्याचा विचार या दादांनी करावा तशाच पद्धतीनं जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांनी देखील ओबीसीचं वातावरण तुम्ही सांगता आमचा डी एन ए ओबीसी आहे मग बोलणारी जर माणसं तुम्ही जर घरी पाठवली तर संसदेत बोलणार कोण आज तुम्ही आम्हाला एक ग्वाही दिली पाहिजे तर ती ग्वाही अशा पद्धतीने दिली पाहिजे की तुम्ही जात नाही जनगणना केली पाहिजे एकोणीसशे एकतीस साली इंग्रजांनी जनगणना केली त्यावेळेनंतर जनगणना भारतात झालेली नाही आणि ती जर जनगणना झाली तर खऱ्या अर्थानं ओबीसीना न्याय मिळेल आणि तो न्याय कोणी देऊ शकता तर हे दोन जर कॅबिनेटमध्ये मंत्री असतील तरच त्यांना न्याय मिळू शकतो दुसरी गोष्ट या ठिकाणी गांभीर्यपूर्वक जे प्रकरण घडलेलं आहे परभणीचं त्याचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध करतो तिसरी गोष्ट अमित शहा साहेबांनी जे परवा विधान केलेलं आहे ते विधान आहे की जर डॉक्टर जर उदग करताय केलं नसतं तर देवदेव केला तर हे विधान गृहमंत्र्याला शोभनीय आहे का तर अशा पद्धतीनं त्यांनी ते विधान महागाई घ्यावं ही आमची एक विनंती आहे इंदापूर तालुक्याच्या वतीनं आणि दुसरी विनंती अशी आहे की दादांना सुबुद्धी द्यावं त्यांनी मोठ्या दादाप्रमाणे निर्णय घ्यावा नसेल तर तुमचं राजकारण संपल्याच जमा आहे कारण तुमचा छोटा जो दादा आहे रोहित दादा त्याला हे पाहायला मिळालेलं आहे आणि मला असं वाटतंय की तुम्ही हा निर्णय घेतलेला आहे कदाचित तुम्हाला त्या दादाला हिडा आणायचंही काय म्हणून तर हा निर्णय घेतलेला नसावा जर असं जर तुम्ही करत असाल तर राष्ट्रवादी काष्टवादी आहे असं म्हणावं लागेल ही वेळ म्हणण्याची येऊन देऊ नये ही आमची इंदापूर बहुजन किंवा ओबीसीच्या वतीने एक मागणी आहे या ठिकाणी दोन दिवसात निर्णय घ्यावा ही विनंती करतो दुसरी गोष्ट नाशिकला जो मेळा झालेला आहे भुजबळ साहेब दोन दिवसामध्ये आपली जी भूमिका आहे ती जाहीर करणार आहेत आणि त्यांची जी भूमिका आहे तीच आमची सर्वांची भूमिका राहणार रा आहे त्याच्यामुळं भुजबळ साहेबांना डावललं म्हणजे एखाद्या सिंहाला डावललं आहे ते एक वेगळा पक्ष देखील निर्माण करू शकतात त्यावेळी तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही तर दादा तुम्ही गांभीर्यपूर्वक सिन्सिअर पद्धतीने ज्या पद्धतीने आम्ही तुम्हाला दादा मोठा दादा म्हणून म्हणतो तर त्या पद्धतीने तुम्ही त्या भुजबळ साहेबांना हलक्यात देऊ नये विनंती करतो प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आणि आतापूर तालुक्याच्या भावना आहेत की आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेल्या आहेत भुजबळ साहेबांनी एक काल आवाहन केलं होतं कुणी चपला मारो कुणी शिव्या देव किंवा अशा निषेधार्थ काही करू नये म्हणून आम्ही सर्व शांत आहे तर आम्ही त्यांचा आदर कारण आम्ही एक संविधानाला मानणारी लोक म्हणून आज आम्ही शांततेत आहोत हे जर दोन चार दिवसात जर वातावरण बदल नाही तर ह्याच्या परिणाम पडतात वेगळ्या पद्धतीने उमटतील हे सर्वांनी ध्यानात घ्यावं अशी विनंती करतो आणि तेच थांबतो महाराष्ट्र राज्याची विधानसभा पंचवार्षिक निवडणूक दोन हजार चोवीस रोजी पार पडली आणि या निवडणुकीमध्ये माहितीच्या जवळपास दोनशे बत्तीस आमदार निवडून आले आणि हे दोनशे आमदार बत्तीस आमदार निवडून येत असताना मागं ज्या दोन तीन वर्षातील चाललेलं वातावरण होतं जातीवादाचं त्या जातीवादाच्या वातावरणाला कंटाळून समजतो ओबीसी समाज हा कष्टकरी समाज आहे तो राजकारणात जादा नसतो पण त्यांना कळत असतं त्यांनी मताच्या स्वरूपामध्ये आपल्याला माहितीला विधानसभेला या ठिकाणी दोनशे बत्तीस आमदार निवडून येण्यामागं मोठा आणि मोलाचा वाटा आहे त्यामध्ये ओबीसीचे नेता आपण महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये आपण ज्यांना म्हणतो ते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब त्याच पद्धतीने आता आपल्या ओबीसीचे दुसरे नेते माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांनी आपल्या ओबीसीच्या अनेक मागण्या ओबीसीच्या अनेक समस्या विधानमंडळामध्ये मांडण्याचं आणि आने, अनेक भाषणामध्ये किंवा अनेक समाजामध्ये जाऊन मांडण्याचं धाडच या दोन नेत्यामध्ये आहे आणि अशा या दोन नेत्यामुळं महायुती सत्तेत घेऊन बसली पण यांना सत्तेवाल्यांना आपल्या मताचं चालतं मतं घेण्याचं चालतं पण सत्तेत स्थान द्यायचं म्हणलं हिशेदेरी द्यायचं म्हणलं ते ते चालत नाही महत्त्वाच्या माणसाला हिशेदारी न देणं म्हणजे आपल्या समस्त ओबीसीचा या ठिकाणी अपमान आहे त्यांना माहीत नाही की अजूनही एका कसं आहे की जुनी म्हण आहे की एका लोकांनी सहा बाईक आहे म्हातारी होत नाही अनेक अनेक निवडणूक आहेत ओबीसी समाज गप बसणार नाही याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही यांना या ठिकाणी महायुतीच्या जे निर्णय प्रक्रियेमध्ये जे जे नेते होते त्यांचा या ठिकाणी मी आम इंदापूर तर ओबीसी सर ओबीसीच्या वतीने ज्याही निषेध करतो त्याचबरोबर परभणी येथे मागच्या आठवड्यात जी झालेली घटना आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिल्पाची विटंबाना झाली त्याचबरोबर त्या शिल्पा विटंबाना झाल्यावर भाग घेतलेले जे सुरुंशी आहे त्यांची ही हत्या झाली या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि आताच अमर पोराडी सर म्हणले का की कालच्या देशाच्या विधिमंडळामध्ये अमित शहा साहेब बोलले की आंबेडकर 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 ही तुम्ही जर देव देव घेतला असतं नाव तर सात जन्म एवढं तुम्हाला पुण्य मिळालं ला असतं बाबासाहेबांनी म्हणलं की मोक्याच्या आणि मारायच्या जागा घेतल्या पाहिजे आणि भाग्य जी लोकशाही आहे ती भारतीय राज्यघटनेवर चालते ते देवावर चालत नाही आणि अशा गोष्टी देवात आणल्यामुळं इथं या ठिकाणी भारताच्या राज्यघटनेमुळं आपल्याला बोलण्याचा आपलं मत व्यक्त करण्याचा त्याचबरोबर आपलं जे नागरिकाचे जे काही कर्तव्य आहे ते निभवण्याचा अधिकार फक्त आणि फक्त राज्यघटनेमुळंवर हे देवामुळं नाही आणि असा अधिकार काढून घेण्याचं मोठं षड षडयंत्र हे माहितीचे अनेक जे केंद्रातले नेते आहेत ते, ने ते करत आहेत आणि आपण जरी इथं या ठिकाणी माहितीच्या बाजूने मतदान केलं असलं तरी सुद्धा या ठिकाणी आपल्याच समाजाला धावण्याचं आणि अन्याय करण्याचं काम ही सरकार करत आहे म्हणून या सर्व गोष्टीचा या ठिकाणी मी निषेध करतो आणि थांबतो या ठिकाणी आज चिन्हापूर तालुका ओबीसी सतर समाजाच्या या अलीकडच्या काळामध्ये महायुती सरकार या ठिकाणी स्थापन झालं आणि महायुती सरकारच्या माध्यमातून ज्यांनी या इंदापूरच्या तहसील कार्यालयाजवळच्या नगरपालिकेच्या पटांगणामध्ये ओबीसीचा यल्गार मेळावा ज्यांनी घेतला होता ते देशाचे आदरणीय नेते छगनरावजी भुष्वळसाहेब यांना कामापुरता मामा अशा पद्धतीनं महायुतीच्या सर्व घटकांनी या ठिकाणी त्यांना पुढं केलं त्यांना जसं वाटलं त्या पद्धतीनं या ठिकाणी ओबीसी समाजाचं मतदान या ठिकाणी करून घेतलं आणि ऐन मोक्याच्या वेळेला सगळी लोक म्हणतात त्या ठिकाणी भुजबळ साहेब आणि पडळकर साहेबांचं या ठिकाणी या मंत्रिमंडळाच्या याच्यामध्ये समावेश असतानासुद्धा एवढ्या मोठ्या ने नेत्याला वयाने पण मोठे आहेत विचाराने पण मोठे आहेत यापूर्वी पण मी सांगितलेलं माध्यमापुढे सांगितलेलं आहे की भुजबळ साहेब ही काही व्यक्ती नाही तर तो एक हा विचार आहे आणि त्या विचाराला दाबण्याचं काम या ठिकाणी पद्धतशीरपणे या ठिकाणी जातीवादी वादाच्या माध्यमातून या नेते मंडळीने या ठिकाणी केलेलं आहे त्यांच्याबरोबर पडळकर साहेबांनी या ठिकाणी या राज्यातल्या सर्व एल्गार ओबीसीच्या एल्गार मेळाव्यामध्ये एक सहभाग दाखवला त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम केलं आणि म्हणून या दोन्ही नेत्यांना या राज्य मंत्रिमंडळातून या ठिकाणी वगळलं आणि त्यामुळं आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रातले ओबीसीचे सर्वच सर्वच घटक यामध्ये गेल्या तीन दिवसापासून आपण पाहतोय की सगळीकडेच या ठिकाणी निषेध करत आहेत आणि आम्ही या घटनेचा निषेध करत आहोत परभणीला समाज या इंदापूर तालुक्यातला एकत्र ये येतो हे ये सर्व जनतेला या ठिकाणी माहीत आहे आणि मग इंदापूर तालुक्यातला जर ओबीसी समाज या ठिकाणी जर जागृत झाला तर हा वनवा महाराष्ट्रावर महाराष्ट्रावर पेट महाराष्ट्रावर पेटेल अशी भीती या ठिकाणी प्रशासनाला आणि या महामुखीच्या नेते मंडळीला या ठिकाणी आल्यामुळं त्यांनी या ठिकाणी पोलिसांनी ही परवानगी नाकारलेली आहे तरीसुद्धा आम्ही संरक्षण मार्गाने पुढच्या काही दिवसामध्ये जे आदरणीय भुजबळ साहेब जे या ठिकाणी आदेश आम्हाला देतील त्या पद्धतीने राहू जे भुजबळ साहेबचा निर्णय या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बाहेर ओबीसी म्हणून असा नवीन पक्ष काढून जर बाहेर पडले लोकसभेला जर बाहेर पडले असते तर लोकसभेचं सुद्धा वातावरण या ठिकाणी झालं असतं आणि विधानसभेमध्ये तर फक्त ओबीसीचेच या ठिकाणी जे मंत्रिमंडळ या ठिकाणी स्थापन झालं ते मंत्रिमंडळ फक्त ओबीसीचं झालं असतं परंतु पक्ष म्हणून आदरणीय भुजबळ साहेबांनी या ठिकाणी निर्णय घ्यावा आणि पुन्हा येता या सर्व घटनेचा आम्ही इंदापूर तालुका ओबीसी सकल समाजाच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि थांबतो साहेब तुम आगे बड़ो, हम तुम्हारे साथ है वो किचन साहेब तुम आगे बड़ो, हम तुम्हारे साथ है